हा सिनेमा गेली चार वर्ष शू शूट होत होता. दोन हजार एकोणीसमध्ये सुरुवात झाली, मग कोविडचा कालखंड गेला, मग चित्रपट बंद पडतोय का काय असं वाटलं, पण घनश्यामजी लकीली परत उभे राहिले, ते परत आले, परत त्यांनी चित्रपटाला सुरुवात केली. मध्ये परत गॅप पडली कारण काही फायनान्शियल गोष्टींना त्यांना सामोरं जावं असं जा जायला लागलं. परत त्यातून ते उभे राहिले आणि परत त्या चित्रपटाला सुरुवात झाली. करत करत चार वर्ष ऑलमोस्ट हा सिनेमा शूट होत होता.
ट्रेलरमधून आपल्याला कल्पना आलीच असेल की या सिनेमात भरपूर कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अरुण नलावडे, नागेश भोसले, संजय खापरे, अश्विनी कासार, शाबाज खान, टीनू वर्मा, सिद्धेश्वर झाडबुके, हंसराज जगताप, विवेक चाबुकस्वार, सुनील गोडबोले, रोहित चव्हाण, प्रज्ञा नयन, जान्हवी व्यास, कल्याणी नंदकिशोर, मंजुषा खत्री, जयंत सावरकर आणि घनश्याम येडे. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे fouji म्हणून आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणारा आपला लाडका कलाकार तो म्हणजेच saurabh gokhale. जोरदार टाळ्यांनी saurabh gokhale यांचं स्वागत करूया. आणि त्यांच्यासोबतच sir please come on stage, Saurabh sir, yes. आणि त्यांच्यासोबतच त्यांची जोडीदार म्हणजेच या सिनेमातील पेअर ती म्हणजेच prajkta gaikwad, जिला आपण वेगवेगळ्या भूमिकेत पाहत आलोच आहे, त्यांनाही मी इथे येण्याची विनंती करते. मला वाटतं की saurabh gokhale तुमच्यासाठी खरं तर ही भूमिका खूप वेगळी आणि महत्वाची असणार आहे, कारण की fouji म्हणून तुम्ही आमच्या भेटीला येणार आहात, त्यामुळे सगळ्याच कस लागल्या, अभिनय, शारीरिक वगैरे या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत का?
इंटरेस्टिंग ऑफकोर्स, कारण मला अशा इन्स्पायरिंग भूमिका करायला नक्कीच आवडतं. आणि आत्तापर्यंत माझी पहिली फिल्म होती, त्याच्यात मी पोलीस ऑफिसरची भूमिका केली होती. That was in two thousand twelve thirteen. आणि त्यानंतर मग बऱ्याच ऐतिहासिक भूमिका केल्या आणि क्रांतिकारकांच्या भूमिका असतील, अशा भूमिका करायला मला नेहमीच आवडतं. पण एका सोल्जरची एका अशी भूमिका करायला पहिल्यांदा मिळाली, त्यामुळे डेफिनेटली इंटरेस्टिंग आहे. पण त्याहीपेक्षा इंटरेस्टिंग पार्ट हा आहे की भूमिका जर आता सिनेमाचा एक ग्राफ असतो आणि तो जनरली मराठी सिनेमा आपण विचार केला तर एक दीड महिन्यात शूटिंग त्याचं पूर्ण रॅपअप होतं, संपतं. पण हा सिनेमा गेली चार वर्ष शू शूट होत होता. दोन हजार एकोणीसमध्ये सुरुवात झाली, तेव्हा मी जस्ट सिम्बा करून आलो होतो आणि त्याचा लुक वेगळा होता. So we started on a different look. मग कोविडचा कालखंड गेला, मग चित्रपट बंद पडतोय का काय असं वाटलं, पण घनश्यामजी लकीली परत उभे राहिले, ते परत आले, परत त्यांनी चित्रपटाला सुरुवात केली. मध्ये परत गॅप पडली कारण काही फायनान्शियल गोष्टींना त्यांना सामोरं जावं असं जा जायला लागलं. परत त्यातून ते उभे राहिले आणि परत त्या चित्रपटाला सुरुवात झाली. करत करत चार वर्ष ऑलमोस्ट हा सिनेमा शूट होत होता. त्यामुळे कुठेतरी त्या सिनेमाचा ग्राफ मेंटेन करण्यापेक्षाही त्या कॅरेक्टर्सचा प्रवास, एक दिसण्याचा प्रवास सुद्धा जो असतो, तो दरवर्षी तुमचं दिसणं काही ना काही आणि तुमची पर्सनॅलिटी बदलत जाते, काही त्याच्यात गोष्टी त्या चेंज होत जातात. सो ते करणं वॉज मोर चॅलेंजिंग, कारण नाहीतर काय होतं, नाहीतर फ्रेम आता कुठलीही फिल्म तुम्ही जर over the period of four years करत असाल तर ती ना फेजेसमध्ये तुम्हाला जुनी वाटायला लागते. सो हा चॅलेंज मला वाटतं मोहनजींना आमच्यापेक्षाही जास्त होता, कारण दोन हजार एकोणीसचा लुक जो असेल सुरुवात केलेला तो मेंटेन करणं का आत्ताचा करणं, काय करायचं, ती कारण ती फिल्म आत्ता रिलीज होताना ती फ्रेश दिसली पाहिजे. सो ते सगळं म्हणजे मला खरं तर हॅट्स ऑफ टू मोहनजी, कारण आमच्यापेक्षा त्यांच्यासाठी this was a bigger challenge. पण सगळ्यांनी हे खेचून आणलंय, आता बघू त्याचा रिस्पॉन्स काय येतो.
नक्कीच हा रिस्पॉन्स चांगलाच मिळेल. पण आणखी एक प्रश्न मला विचारायचा आहे तो म्हणजे जसं की मगाशी मोजेस सरांनी पण सांगितलं की बरेच ऍक्शन सीन होते आणि ते छान आपण पेलवून घेतलेले आहेत, पण कधी असं झालं की अरे नाही इथे अडकायला होते आणि हे कसं करायचं आणि त्यासाठी रात्रभर झोपच आली नाही किंवा प्रॅक्टिसच करायला लागली, असं काही घडलं का?
नाही नाही नाही, पण मला ना अशा अशा गोष्टी करायला भयंकर आवडतं मनापासून. ऍक्शन असेल, कुठलाही कुठलीही चॅलेंजिंग गोष्ट असेल, कुठलीही रिस्की गोष्ट असेल किंवा कुठलीही आउट ऑफ the box गोष्ट असेल ना, तर ती मला करायला आवडते. मला रन ऑफ the mill गोष्टी करायला अजिबात आवडत नाहीत. त्यामुळे उलट माझ्या एक्साइटमेंटमध्ये मला झोप येत नाही का असं वाटून कधीच नाही आता हे कसं होणार असं वाटत नाही. मला उलट असं होतं की आता उद्या हे करायचंय, त्याच्यामुळे कदाचित मला झोप येणार नाही. पण thanks to Moses sir, आम्हाला काम करायला खरंच खूप मजा आली, कारण मी त्यांच्यावर पहिल्यांदा काम केलं आणि टू my surprise आतापर्यंत जेवढ्या गोष्टी केल्या त्याच्यात वेगवेगळे ऍक्शन डिरेक्टर्स आपल्याला भेटत असतात. He is the first person, he is the first masterजी ज्यांना मी इतकं शांत बघितलंय की ते ऍक्शन करतायत असं कुठे वाटतच नाही तुम्हाला, आणि लोकांनाही कळत नाही की इथे ऍक्शन सिक्वेन्स चाललाय जोपर्यंत बंदुकांचे आवाज येत नाहीत किंवा काहीतरी, म्हणजे ते सेटवर आहे ते बऱ्याच वेळेला कळत नाही. आणि ही फार मोठी गंमत आहे, कारण ऍक्शन सिक्वेन्स करतानाचा काही ऍक्शन डिरेक्टर्सचा जो स्वतःचा एक वेगळा फोर्स असतो किंवा त्यांची जी एक्साइटमेंट असते ती खूप वेगळी असते. He is very calm and quiet आणि त्यांना परफेक्ट माहिती आहे मला या शॉट नंतर हे करायचं, या शॉट नंतर हे करायचंय. सो त्यांच्याबरोबर काम करणं हे अजूनच इझी होतं, कारण त्यांना त्या गोष्टी सगळ्या क्लिअर होत्या, क्रिस्टल क्लिअर होत्या. त्यामुळे ते आम्हाला जेव्हा एक्सप्लेन करायचं की आता याच्यानंतर आपण हे करतोय, असं करतोय, याच्यानंतर हे शूटआउट्स असतील, ह्या ॲक्शन सिक्वेन्स असेल, त्याच्यात तुला क्रेन लावली जाईल, तुला या झाडावर, सो ते हँडल करणं मलाही मेंटली त्यामुळे डेफिनेटली इझी होतं. आणि बऱ्याच वेळेला चांगलं काय असतं की इतका मोठा ॲक्शन डिरेक्टर आहे आणि त्यांनी त्यांचा over the period of so many years त्यांना इतका एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे प्रत्येक step was a learning learning experience. त्यामुळे मी खूप शिकलो त्यांच्याकडून.
म्हणजे मोजेस सरांच्या बाबतीत हे म्हणायला हरकत नाही, ऍक्शन स्पीक्स अलाउड त्यांच्या.
या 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 <laughs> Much louder.
वेल, Prajakta, तुझ्याकडे वळते. आतापर्यंत आम्ही खरंच कायम तुला वेगवेगळ्या भूमिकेत पाहिलंय, खास करून ऐतिहासिक असू दे किंवा मायथो. या सिनेमात ट्रेलरमध्ये हे वाक्य आहे, महत्वाची भूमिका असते फौजीची पार्टनर होणं. सो सिनेमा शूट करत असताना त्याचा अनुभव कसा होता?
अ, खूप छान एक्सपिरियन्स होता आणि अ, या चित्रपटामध्ये मी एका फौजीची पत्नीची भूमिका साकारते आहे. मी सुरुवातीलाच अ, आपले जे फिल्मचे डिरेक्टर आहेत, प्रोड्युसर आहेत घनश्याम येडे सर यांना मनापासून धन्यवाद म्हणते की इतका छान रोल त्यांनी माझ्या वाट्याला दिला की अ, म्हणजे जसं तुम्ही आता ट्रेलरमध्ये बघितलं की त्याच्यात माझं एक वाक्य आहे की अ, फौजीच्या घरची लक्ष्मी व्हायला सुद्धा नशीब लागतं आणि ते नशीब का आहे किंवा अ, ते का इम्पॉर्टंट आहे हे तुम्हाला चित्रपटात बघायला मिळेल. म्हणजे मी कायम असं म्हणते की fouji हे अ, लाखात एक असतात, पण त्यांची अ, त्याची जी पत्नी असते तर ती दहा लाखात एक असते. रिअल स्ट्रगल हे खरं तर त्याच्या कुटुंबाचं असतं, कारण अ, स्वतःचा सगळा संसार सोडून, स्वतःच्या सगळ्या कुटुंबाचा त्याग करून तो देशसेवेसाठी आपण सुरक्षित राहावं म्हणून लढत असतो. त्यामुळे तू लढ, आम्ही सपोर्ट करतोय, आम्ही मागे आहोत, तू कुठल्याही गोष्टीची काळजी करू नकोस, अशी त्याची पत्नी खंबीरपणे त्याला अ, साथ देत असते, सांगत असते आणि म्हणून तो एक स्ट्रॉंग सपोर्ट घेऊन खरं तर लढत असतो. त्यामुळे इतक्या स्ट्रॉंग भूमिकेसाठी घनश्याम सरांनी माझी निवड केली, त्यासाठी मी सरांचे मनापासून आभार मानते. आणि इतके तगडे सगळे स्टारकास्ट आहेत, म्हणजे सौरभ दादा आहे, अ, संजय खापरे सर आहेत, नागेश भोसले सर आहेत, अनेक सर आहेत, अ, अनेक सिनियर ऍक्टर्स आहेत, अरुण नलावडे सर आहेत आणि इतक्या सगळ्या मोठ्या स्टारकास्ट सोबत काम करण्याची संधी मिळाली, त्यामुळे खूप छान वाटतं एक कलाकार म्हणून. फिल्म तर खूप अप्रतिम आहे, सगळे सॉंग्स खूप छान आहेत आणि जो फाईट सिक्वेन्स आहे तो सुद्धा खूप छान. आत्ताच फाईट फाईट मास्टर बद्दल सौरभ दादाने सांगितलं की तो खूप छान डिझाईन केला आहे. मला असं कायम वाटतं की लव्ह स्टोरी रिलेटेड किंवा नॉर्मल टिपिकल स्टोरीज घेऊन खूप दिग्दर्शक उभे राहतात, पण अशा वेगळ्या धाटणीचे विषय आणि असे वेगळे चित्रपट तयार करावेत हे खूप कमी दिग्दर्शकांना वाटतं आणि त्यातलेच आमचे दिग्दर्शक घनश्याम येडे सर आहेत. त्यांचा जो प्रवास आहे तो खरंच खूप विलक्षणीय आहे. म्हणजे एक स्पॉट बॉय पासून त्यांनी सुरुवात केली आणि आता एक उत्तम डिरेक्टर, एक उत्तम प्रोड्युसर म्हणून त्यांचा प्रवास आहे. त्यांच्याकडे नुसतं बघितलं तरी इतके सिंपल ते वाटतात, पण खरंच खूप छान अप्रतिम असा fouji हा चित्रपट त्यांनी बनवलेला आहे.
सगळ्यांनी माझंच कौतुक केलं, आता मी काय करणार. पण इथं जे सगळे म्हणतात तो मी काही नाही केलेलं. करता धरता माझा भगवंत आहे, मी निमित्त मात्र कारण आहे. प्रत्यक्ष भगवंताला येता नाही आलं म्हणून तुमच्यासारखे लोक माझ्या आयुष्यामध्ये आले, माझे कलाकार असतील, माझे टेक्निशियन असतील, निर्माता तर फक्त मी नावाला आहे. हे सगळं घडलं ते सगळ्यांच्या आशीर्वादामुळे घडलं. पत्रकार बंधू भगिनीच्या चरणी मी नतमस्तक होतो की तुम्ही खूप मोठ्या मोठ्या प्रोड्युसर दिग्दर्शकांच्या ताईंनी पण खूप हे केले असतील, पण मी खरं तर माझी पात्रता नाही एवढ्या मोठ्या व्हायची. ह्याच्या मागं फक्त आणि फक्त सगळ्यांचे कष्ट आहेत, माझ्या सगळ्या संपूर्ण टीमचे. मग ते.